हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता असताना आता केंद्रीय कॅबिनेटमध्ये पीएम धनधान्य कृषी योजनेला मंजुरी देण्यात आली. चोवीस हजार रुपये दरवर्षी खर्च होणाऱ्या.
नमस्कार मित्रांनो व शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज आपल्या AN मराठी चॅनलवरती म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना घेऊन आलेलो आहोत. ती म्हणजे पंतप्रधान मंत्री धनधान्य कृषी योजना. एक नवीन आणि मोठी संधी जी भारताच्या कमी उत्पादन असलेल्या जिल्ह्यात शेतकरी बांधवांसाठी विशेष आहे. जर मित्रांनो तुम्ही शेतकरी आहात किंवा तुमचा शेतकरी मित्र आहे, मग हा व्हिडिओ एकदम काळजीपूर्वक पहा, कारण या योजनेत तुम्हाला किती मदत मिळेल, कसे अर्ज करायचे, काय अट आहे, सर्व काही सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या AN मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आपल्या योजनेला, प्रधानमंत्री धनधान्य योजनेला. ही योजना भारत सरकारने दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात घोषित केली आहे. याचा उद्देश आहे कमी उत्पादन असलेल्या शंभर जिल्ह्यांमध्ये शाश्वत शेती, धनधान्य उत्पादन वाढवणे, सिंचन सुधारणा करणे आणि शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवणे. म्हणजेच जर तुमच्या जिल्ह्यात उत्पादन कमी होत असेल, पाण्याची समस्या असेल किंवा तुम्ही मुख्यतः धान धान्य पिकातून उत्पन्न मिळवत नसाल तर या योजनेस तुम्ही लाभ होऊ शकता. शेतकऱ्यांना काय लाभ मिळणार आहेत? या योजनेत मिळणारे प्रमुख लाभ खालीलप्रमाणे आहेत. सिंचन सुविधा सुधारणे, ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर या पद्धतीत अनुदान मिळू शकते. तसेच धान आणि धान्य उत्पादन वाढवण्यासाठी अनुदान, बिया आणि आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून देणे. पोस्ट हार्वेस्टिंग ॲक्शन म्हणजे कापणीनंतरच्या साठवणुकीची किंवा प्रक्रिया सुधारण्याचे अनुदान मिळू शकते. मुख्य गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवणे. उत्पादन वाढले की मिळकत वाढते. याचा फायदा तुम्हाला होईल का? उदाहरणार्थ, तुमच्या जमिनीत उत्पादन कमी होत असेल, पाण्याची टंचाई टंचाई असेल किंवा मध्यस्थाकडून दर खाली मिळत असेल, मग या योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान सुविधा तुमच्या कामी येईल का? हो, नक्कीच कामी येऊ शकते. या योजनेत मिळणारे प्रमुख लाभ खालीलप्रमाणे आहेत. सिंचन सुविधा सुधारणे, ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर या पद्धतीत अनुदान मिळू शकते. धानधान्य उत्पादन वाढवण्यासाठी अनुदान, बिया आणि आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून देऊ शकतात. परंतु प्रत्येक शेतकरी आपोआप लाभार्थी होतो असं नाही. या योजनेसाठी काही अटी आणि पात्रता आहेत. प्रमुख म्हणजे तुमचा जिल्हा शंभर उत्पादन कमी असलेल्या जिल्ह्यात समाविष्ट असावा. तुमची जमिनीची नोंद, बियाण्याची आणि पिकांची माहिती योग्य प्रकारे दाखवलेली असावी. तुम्ही त्या पिकांसाठी अर्ज करायला हवा. मिशन अंतर्गत प्रक्रिया मांडली जाऊ शकते. त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे आवश्यक कागदपत्रे असावीत. आधार कार्ड, जमीन नोंद, बँक खाते यासारखे एखाद्या अधिकाऱ्याने पात्रता तपासली की पुढचे टप्पे सुरू होतील. अर्ज प्रक्रिया खालीलप्रमाणे. प्रथम आपल्या तालुक्यातील कृषी विभाग किंवा जिल्हा कृषी कार्यालयात विचारणा करा आणि तुमचा जिल्हा या योजनेत समाविष्ट आहे का तपासून पहा. त्यानंतर आवेदन फॉर्म द्या किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म असेल तर त्यावर नोंदणी करा. नंबर तीन, कागदपत्रे तयार ठेवा. जमीन खरा नक्की करणे, बँक खाते, आधार कार्ड या सर्वांची गरज आहे. अर्ज भरल्यानंतर तुमची माहिती आणि पात्रता तपासली जाईल. नंतर अनुदान सुविधा मिळण्यासाठी पुढील टप्पे लागू होतील. शेरा, जर अर्जाची प्रक्रिया करायची असेल तर लवकर शेतकरी मित्रासोबत मिळून काम करा. समूह बांधणी केल्यास सुविधा मिळणे सोपे होऊ शकते. शेतकऱ्यांसाठी थोडी टिप्स. एक म्हणजे वेळेवर अर्ज करा. योजना सुरू झालेली आहे म्हणून लांबणी घालवू नका. तुमच्या इतर योजना यादीत ठेवा, जसे की बियाणे अनुदान योजना, सिंचन अनुदान इत्यादी. जमिनीची गुणवत्ता गुणवत्ता वाढवण्यासाठी योग्य पद्धतीचा वापरा. येत्या काळात उत्पादन वाढणे गरजेचे आहे. तसेच गावातील शेतकरी समूह, कोऑपरेटिव्ह किंवा एफ पी ओ सोबत मिळून काम केल्यास मोठ्या प्रमाणात सुविधा मिळू शकतात, हे लक्षात ठेवा. योजना मात्र मनातून स्वीकारायची, पण त्यासाठी काम करावे लागते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनाबद्दल माहिती. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या शेतात, तुमच्या जिल्ह्यात या योजनेचा फायदा होऊ शकतो, तर आजच पुढाकार घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी मित्रासोबत सबस्क्राईब करा AN मराठी चॅनल. अशीच शेतकरी मित्रपसंत माहिती मिळवण्यासाठी खाली comment मध्ये तुम्ही कोणत्या योजनेबद्दल माहिती हवी असेल ते कळवा. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत सुरक्षित राहा, आपल्या शेतीची काळजी घ्या आणि योजनेचा फायदा घ्या. जय हो. व तसेच प्रधानमंत्री धनधान्य योजनेविषयी माहिती, संपूर्ण फॉर्म वगैरे कसा भरायचा हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.